काय झालं का जेवण वगैरे तुमचं? इथं आमच्या बारक्याच्यात चाललंय बघा सांबर आणि हे उत्तप्पा. इकडं बघा आचारी, आचारी दादा इकडं बघा हो, इकडं बघा की थांबा फिरणं दाखवते. हे बघा सांबर चाललेलं आहे त्याचं, ठीक आहे उत्तप्पा चाललाय, सांबर इकडं झालेला आहे. आणि ही वाट बघत बसली आता किती वाजले, साडेआठ वाजले ते, त्याचं होत आहे म्हणून वाट बघत बसली. सहा वाजल्यापासून इकडे येऊन बसली आहे. आणि इकडं आमचा दादू आहे, मोबाईल चार्जिंगला लावतो. इकडं बघा दादू, Tanmayiचा मोठा भाऊ, आणि हे बारका भाऊ, त्याला म्हणतात बारक्या सगळे लाडाने. त्याचं नाव आहे सोहम. बघा कसं काय भारी पीठ हलावतंय. चाललंय या रव्याचं उत्तप्पा करतय रव्याचं. इकडं सांबर केलंय ताईंनी, दिसतंय का? अंधार पडलाय सगळा. आले त्या तिकडं नर्सरीत जाते त्या कामाला.
चांगली जाहिरात करतो.
त्यांचं आता आले ते पाच सहा वाजता आले असतेल्या. आता काय झालं माहितीये का, घरी असल्या निवांत कसं असतं आणि स्वयंपाकाला उशीर होतोय, पण आता कामावून आल्यावर तर लय कंटाळा येतोय, त्याच्यामुळे पोरं चांगली मदत करते ती. इकडं बघा ही लय मदत करतं बरं का, सोन्या नाही एवढं करत, ही लय मदत करतं. ह्याला लय मम्मीची माया येते आणि हिला तर लय येते. ही मम्मी माझी जीव की प्राणच आहे तिचा. मला नाही काय सांगितलं तरी ह्यांना येऊन सांगणार सगळं, सारखं इकडंच असतं. इथलं लय लाडका आहे, घरी खाती मार वैताग देते लय घरी त्याच्यामुळं.
ओ करा बंद.
अरे कर लवकर, पुरीला भूक लागली या.
लागले की म्हणून.
संध्याकाळचा बघू की कसा येतोय कसा नाही व्हिडिओ, पहिल्यांदाच काढते संध्याकाळी, अजून काढलाच नाही. आमच्या घरी जेवण चालल्यात, पण म्हणलं आज इकडं काय चाललंय बघावं आणि थोडंसं दाखव आमच्या बारीकरावचा स्वयंपाक बी.
ए ती चटणी कर.
बघा किती छान उत्तप्पा केलाय, मस्त स्वयंपाक बनवतो बरं का. हसू नको तिकडं, त्याचा बघ किती भारी वाटतंय त्याला. लाजते ते लाज वाटते, थोडस नवीन आहे त्याच्यामुळे लाजतंय ते. अजून जुनं झालं का नाही हे तर माग बाहेर ना हसतंय. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा हो का, ही बाहेर हसतंय, या तिकडं तोंड करून हसतंय. चाललंय त्याचं, ती नाही बोलत. हे बारक्या बोलतो बरं का आमचा थोडस. ती
जिमला जातोय म्हणावं का सगळ्या.
ही म्हणे म्याव, ही बघा कसलं मांजर आणले, कस काय म्हणे लाईट दाखवते हो का, कस काय या, एकच नंबर काला तेंदू आहे.
चटणी टाकायची वेळ मिरची पावडर करू, मिरची पावडर
आणि इकडे ही म्हणे एक ह्याच्या संगतीचा एक होता, दोन बहीण भाऊ होती, पण एक कुत्र्याने त्याला मारून टाकलं, त्याच्यामुळे एकच राहिलंय आता. मी कधी हात लावत नाही बरं का, तुम्हाला दाखवायसाठी हात लावते. मला भीती वाटते मांजराची,
अजून
पोरं उचलून आपटते ती बरं का, पण मला भीती वाटते.
ए सोड खाली, सोड सोड.
हो का कसं धरते.
बारक्या आमचा बोलेल बरं का, बारक्या लय बोलताय, पण थोडे दिवस त्याला लागतेल, ते अजून लाजतोया, नवीन आहे ना त्याच्यामुळे लाजतोय, आहे ना रे भैया. ती दिसनाच व्यवस्थित. इकडं हे किचन मध्ये व्हायचा अंधार पडतोय, इकडं बल आहे आणि इकडं ते तिकडं तोंड कर.
इकडून.
हा आता काय करतोय कर बारक्या. सकाळी पंधरा ऑगस्टला सुद्धा लय भारी त्यांनी मज्जा केली हा, तुम्हाला नंतर सांगेन.
अयो, आता काय
<laughs> चालतंय, जेवण करा सगळ्यांना, शुभरात्री, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. आज भरपूर व्हिडिओ काढलेत, कसे आलेत काय सगळे व्यवस्थित सांगा आम्हाला. आणि उद्या पण असेच काढू, टाइम भेटेल तसा. Okay bye bye. झालंय आता पुरीला जेवायला घालते आता.